राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव हे जाहीर झाले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2200 रुपयांचा सर्वाधिक दर मिळतोय. अखेर बांगलादेशची कांदा निर्यात ही आता सुरू झालेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती कांद्याला त्या ठिकाणी 850 ते 1700 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवकही त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत सोलापूर बाजार समिती असेल, Pimpalgaon बसवंत बाजार समिती असेल, लासलगाव असेल, निफाड असेल, येवला असेल, नाशिक असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी Pimpalgaon बसवंत. विक्रमी आवक झाली आहे इथं 23,400 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2015 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मनमाड. आवक झाली बघा 3000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय मनमाडमध्ये 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1588 रुपये प्रति क्विंटल. हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कळवण. कळवण बाजार समितीमध्ये सुद्धा विक्रमी आवक झाली आहे इथं 21,450 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये 1950 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कराड. आवक झाली बघा 78 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कराड बाजार समितीमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती म्हणजे सातारा. आवक झाली बघा फक्त 17 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे या ठिकाणी पिंपरी. आवक झाली बघा फक्त 9 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1400 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पिंपरी बाजार समितीमध्ये कांद्याला 1900 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 855 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे किमान आणि कमाल दर आहेत. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा 4161 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी चंद्रपूर. आवक झाली बघा 750 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला चंद्रपूर बाजार समितीमध्ये 2200 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 2255 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल.